Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच new apasra fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे 36 साईज कटोरीचा ब्लाऊज पाहणार आहोत, थिअरीसहित ब्लाऊज पीसवर अगदी परफेक्ट कटिंग, आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे मी ब्लाऊज पीस कटिंग करायच्या आधी आपण डायरेक्ट अस्तरवर इथे मापं टाकून घेणार आहोत. मी इथे ब्लाऊजची उंची घेतली 14 इंच आणि प्लस 1 इंच मार्जिन घेतलेली आहे. मुंडा 36 छातीसाठी मी 5.75 इंच घेतले आणि शोल्डर इथे 5.5 घेतले आहेत. इथे मुंडा आखून घेतलेला आहे मी. शोल्डरची लाईन काढून घेऊया आणि इथे आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. छातीची गडी करण्यासाठी मी ते छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि प्लस 1.5 इंच इथे मी मार्जिन घेतलेली आहे. आणि व्यवस्थित अशी मापं समजून घ्या. 1.5 इंच मार्जिन घेऊन आपण इथे लाईन काढून घेत आहोत. आणि मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथे 1.5 इंच घेतलेले आहेत. हा पाठचा आकार म्हणजे पाठचा मुंड्याचा आकार आणि गळा रुंदी मी इथे 2.5 इंच घेतलेली आहे. शोल्डर उतरतं म्हणून मी इथे मुंड्याकडील बाजूला अर्धा इंच घेऊन मी इथे क्रॉस लाईन काढून घेतलेली आहे. आधी आपण हा पाठचा भाग कटिंग करून घेऊया. आणि मी इथे तुम्हाला अगदी परफेक्ट थेरीसहित कटोरीचे daygaram दाखवत असते. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथे आपण पाठचा गळा आखून घेऊया. इथे पाठचा गळा मी 11 इंचाचा घेतलेला आहे. गळा रुंदी इथे 2.5 इंच घेतली आणि इथे मी हा बॉक्स तयार करून घेते, म्हणजे चौकोन गळ्याचा इथे बॉक्स तयार करून घेते. बॅक साईडचा गळा हा चौकोन गळा आहे. गळा कटिंग करून घेऊया. आता जो हा आपला मागचा जो भाग आहे आपण हा पुढचा भाग कटिंग करण्यासाठी मी आहे तसं इथे ठेवून घेतलेला आहे आणि खाली मी जास्तीचा म्हणजे 1 इंच कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथे आपण हे व्यवस्थित आखून घेऊया. गळा मी इथे 6.5 इंचाचा गळा घेतलेला आहे पुढचा गळा, आणि 2.5 इंच गळा रुंदी घेऊन मी इथे पुढचा गोल गळा तयार करून घेतलेला आहे. मुंडा आपण इथे 5.75चा घेतलेला आहे.
आणि मुंड्याचा आतला आकार देण्यासाठी मी इथे 1 इंचावर निशाण लावून इथे मुंड्याचा आकार दिलेला आहे. आणि हे बघा, मी इथे हा जो भाग ठेवलेला आहे 1 इंच मी इथे खाली एक्स्ट्रा जास्त कपडा घेतलेला आहे. 3.5 इंचाची आपली योगपट्टी या साईडला गड्याकडच्या साईडला 3.5 इंच घ्यायचे आणि इकडच्या साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचे आणि व्यवस्थित असा गोल राऊंड शेप द्या, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित येते. कटोरीचे आकार देण्यासाठी मुंड्यापासून मी ते 2.5 इंच घेतलेले आहे आणि छाती 36 असल्यामुळे आपण कटोरी ठेवणार आहोत 6.5ची. इथे कटोरीचा आकार दिलेला आहे आणि व्यवस्थित अशी मापं समजून घ्या. मी पूर्ण उंची घेतली, 1 इंच मार्जिन, शोल्डर मी इथे 5.5 घेतले, मुंडा 5.75 घेतला आहे, छातीची गडी मी इथे 10.5ची ठेवलेली आहे. छाती 36 असल्यामुळे छातीचा चौथा भाग 9 इंच येतो आणि प्लस 1.5 इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. मापं व्यवस्थित लक्षात घ्या. या पद्धतीने मापं टाकून घेतलेले आहेत आपण इथे. आणि आता ही आपण कटोरी कटिंग करून घेऊया. आता ही एक पट्टीच्या खाली बघा एक्स्ट्रा 1 इंच आहे ना, तर आपली ही शिवून बरोबर येईल, कारण आपण 3.5 आणि 2.5चीच जर योगपट्टी कटिंग केली तर पुन्हा आपल्याला दुसऱ्या पेपरावर म्हणजेच दुसऱ्या पीसवर वाढवून घ्यावी लागते. म्हणून मी आखून घेतानाच आधी 1 इंच वाढवून घेतलेले होते. आणि इथे मी कटोरी कटिंग करून घेते. आणि ही कटोरी आपण जी कटिंग करून घेतली ती दुसऱ्या कपड्यावर आपण वाढवून घेणार आहोत. हे बघा, योगपट्टी आपण 2.5 आणि 3.5ची घेतलेली आहे ना, तर त्याच्या खाली मी इथे 1 इंच आधीच वाढवून घेतले होते, म्हणजे 3.5च्या जागी 4 इंच आणि 2.5च्या जागी आपली ही 3 इंच होती, कारण अर्धा अर्धा इंच आपली शिवण्यात जाते ना, तर शिवून बरोबर होते. आणि कटोरी आखून घेताना क्रॉस कपड्यावरच कटोरी आखून घ्यायची, म्हणजे कटोरी आपली व्यवस्थित बसते. आणि भरपूर मैत्रिणींची समस्या असते की कटोरी वाढूनसुद्धा कमी पडते, तर का कमी पडते नक्की समजून घ्या. आपण गळ्याकडील अर्धा इंच वाढवतो किंवा अर्धा इंचपेक्षा कमी वाढवतो, तर गळ्याच्या बाजूला मी ते 0.75 इंच वाढवून घेतलेलं आहे. आणि कटोरीच्या टक्सच्या इकडे मी इथे 0.75 इंच वाढवून घेतले आणि अर्धा इंच मी मार्जिनसाठी घेतलेले आहे. आणि इकडच्या साईडला 1 इंच वाढवले आणि अर्धा इंच मी इथे शिलाई मार्जिनसाठी वाढवलेली आहे.
आपण काय करतो, जी वाढवायची असते तेवढीच वाढवतो आणि एक्स्ट्रा शिलाईसाठी वाढवत नाही. त्याच्यामुळे काय होतं, कटोरी ही आपली कमी पडते, म्हणजे टाईट बसते. म्हणून आखून झाल्यानंतर अर्धा अर्धा इंच शिवण्यासाठी आपण इथे वाढून घ्यायची. संपूर्ण वाढून झाल्यानंतर आपण याचा मध्य केलेला आहे, म्हणजे कटोरी आपली 9.5ची झाली. 9.5चा इथे आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. मध्य झाल्यानंतर मी 1.5 इंच वरती घेतले आणि 1.5 इंच इथे खाली घेतलेले आहेत. हा टक्स पॉईंट आपला, आणि ते आपण हे जॉईन करून घेणार आहोत. व्यवस्थित असं समजून घ्या मी कशा पद्धतीने इथे कटोरी वाढून घेतलेली आहे. आणि कटोरीचा टक्स देण्यासाठी इकडून मी 1.5 इंच घेतले आणि या साईडनं 1.5 इंच घेतले, म्हणजे 3 इंच आपला हा कपडा आतमध्ये दुमडला जाईल टक्ससाठी. अशा पद्धतीने कटोरी तयार करा, म्हणजे आपली कटोरी ही लहान होणार नाही. कटोरी वाढवूनसुद्धा मी इथं काय केलेलं आहे, अर्धा अर्धा इंच शिवण्यासाठी, म्हणजे अर्धा इंचापेक्षा थोडा कमी मी इथे शिवण्यासाठी वाढवून घेतलेला आहे. आणि गळ्याकडून साईडला 0.75 इंच वाढवून घेतलेला आहे, कारण अर्धा इंचपेक्षा मी इथे जास्त वाढवून घेतलेला आहे, म्हणजे कटोरी अगदी परफेक्ट बसते आपली. आता बाही कटिंग करण्यासाठी इथे बाहीची लांबी 3 इंच आहे आणि प्लस मी इथे 1 इंच मार्जिन घेतलेली आहे, कारण अस्तरची बाही असल्यामुळे मी इथे 1 इंच मार्जिन घेतलेली आहे. आणि बाहीची रुंदी घेण्यासाठी आपण इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. छाती 36 असल्यामुळे मी चौथा भाग इथे आणि बाही घेर 13 आहे, 13च्या आत मी इथे 6.5 घेतलेले आहेत आणि प्लस 2 इंच मार्जिन घेतलेली आहे.
9 इंच घेतलेला आहे.
बाहीचा आकार देण्यासाठी मी इथे 2.5 इंच घेतली. 2.5 इंच घेऊन आपण इथे बाहीचा आतील आणि बाहेरील इथे आपण शेप दिलेला आहे. अशा पद्धतीने मापं टाका, अगदी परफेक्ट तुमचं ब्लाऊज तयार होईल. आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता इथे आपण संपूर्ण कटिंग करून घेतलेली आहे अस्तर, आणि असंच अस्तर आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, मी इथे ब्लाऊज पीसवर ठेवून अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला 36 size katori blouse perfect cutting blouse पीसवर समजलीच असेल. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.